नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सुमित्राने ऐश्वर्याला खूप मारलेलं असतं. त्यानंतर ती म्हणू लागते की खरं तर माझंच चुकलं आणि ती ऋषिकेशची माफी मागू लागते की या दोघांना आम्ही घराबाहेर काढलं आणि तुझ्यासारख्या वर विश्वास ठेवून तुला घरात ठेवलं. सौमित्र मला सतत सांगत होता, आई ही ऐश्वर्या कीड आहे, कीड आपल्या घराला पूर्णपणे खाऊन टाकेल, पण मी त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवला नाही आणि तुझ्यावर विश्वास ठेवला. खरं तर मलाच काय सुचलं होतं की मी घरातल्या चांगल्या माणसाला म्हणजे सुख सौंदर्याला बाहेर काढलं आणि तुझ्यासारख्या दळभद्रीला घरात ठेवून घेतलं, असं म्हणून आता ऐश्वर्याचा सुमित्रा खूपच अपमान करते. त्यानंतर मात्र आता ती सांगू लागते की नाही नाही, पण तुम्ही लोक सगळेजण राजकारण करता आहे, आता मात्र माझ्याबरोबर असं राजकारण खेळता आहे ना, तुमच्या या दाराशीच राजकारणाचा घाणेरडा वास येतो माहिती आहे का तुम्हाला? आणि त्या दिवशी जर एवढं होतं तर मग नानांनी तेव्हा खरं का नाही बोलले, तेव्हा का जानकीवर बोट रोखवला? आणि इकडे मात्र आता पुढे जानकी लगेचच म्हणते की हो ना, बरोबर आहे. मग ती शाल लगेचच ती शालेचा विषय काढते. तर आता पुढे ऐश्वर्या बोलून बसते, हो पण मग ती मी तुझ्या हातात दिली ना, आधी तर माझ्याच हातात होती. आणि त्यामुळे आता ती स्वतःच्या तोंडानूच कबूल करते की ती शाल मी तुझ्या हातात दिली म्हणजे तू नाही, मीच ढकललं होतं. त्यानंतर आता सुमित्राला अजूनच राग येतो. सुमित्रा तिला ढकलून देते, जा निघ इथनं, माझ्या डोळ्यासमोरनं चालती हो. आणि त्यानंतर मात्र ऐश्वर्या रूममध्ये निघून जाते. इकडे जानकी आता खूपच रडू लागते. त्यानंतर ती सुमित्राला सावरण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र ऐश्वर्या रूममध्ये येते, स्वतःला बंद करून घेते आणि त्यानंतर मात्र मनाशी विचार करते की आता खूप प्रॉब्लेम होईल, मी खूप फसले, आता पोलीस येतील, लोक माझ्या तोंडाला काळं फासतील, त्यानंतर आता खूप काही होईल, इकडे मला तिच्या पायावर नाक पण घासावं लागेल, बापरे मी काय करू आता. इतक्यात सारंग वरती येतो आणि अजूनही त्याला आपल्या बायकोचा पुळका असतो, त्यामुळे दार उघडा असं म्हणत असतो. तेव्हा ती म्हणते, आता तुम्ही कशाला माझ्यावर विश्वास ठेवाल ना. तर दुसरीकडे तो म्हणतो, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर ती मनाशी विचार करते, ह्याला माझ्याशी बोलायचं आहे म्हणजे याचा अजूनही माझ्यावर विश्वास आहे. इतक्यात आता नाना सांगतात की जानकी, आता मी काय करायचं तो निर्णय तुझ्यावर सोपवतो, परंतु आता सगळेजण वोटिंग करतात आणि त्यानंतर मात्र त्यावर निर्णय येतो की ऐश्वर्याला घराबाहेर काढायचं. दुसरीकडे ऐश्वर्याला बोलवण्यासाठी तर आता वरती सारंग गेलेला असतो, म्हणून नाना सांगतात, जानकी जा त्या बायकोच्या बैलाला बोलवून आण, सांग तुझ्या बापाने बोलवलंय म्हणून. आणि तेव्हा जानकी जाते. तर जानकी सांगते की तुम्हाला नानांनी बोलवलं आहे. तेव्हा मात्र आता तो म्हणू लागतो, बघ ना वहिनी ती दारच खोलत नाहीये. तर मात्र ती पुन्हा म्हणते की तुम्हाला नानांनी बोलवलं आहे. तर तो जोरात ओरडून म्हणतो की वहिनी तुला मी काय बोलतो आहे ते ऐकू येत नाही का? तर आता मात्र जानकी त्याच्यावर ओरडते, आवाज खाली ठेवायचा आणि माझ्याशी या भाषेमध्ये बोलायचं नाही. त्यानंतर मात्र पुढे तो म्हणतो, बरोबर आहे, जेव्हा दादाला सगळे पुरावे होते तेव्हा तू त्याच्या बाजूने उभी राहिली ना, मग मी का माझ्या बायकोच्या बाजूने उभं राहायचं नाही? तेव्हा ती म्हणते, राहा ना उभं, पण मी माझा नवरा खरा होता म्हणून उभं राहिले, तुमची बायको आहे का खरी? आणि असं म्हणून आता लगेचच ती त्याला खाली यायला भाग पाडते. त्यानंतर आता त्याचाही नाईलाज होतो आणि खाली होतो. इकडे मात्र आता त्याची इच्छा असते की घरामध्ये ऐश्वर्याला राहू द्यावं, तर लगेचच नाना आता त्याच्याकडे फक्त रागाने बघतात. तर त्यांच्या रागाच्या याच्यातच तो आता शांत होऊन जातो. त्यांचे डोळे बघूनच तो काहीच पुढे बोलत नाही आणि मान खाली घालतो. इकडे ऐश्वर्या मात्र आता तिच्या वडिलांना फोन करून सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिचा फोन स्विच ऑफ होतो, त्यामुळे सयाजीला काही कळत नाही. इकडे मात्र ती चार्जर शोधू लागते, पण चार्जर मिळत नाही. दुसरीकडे ऐश्वर्याची आई आता तिच्या वडिलांना विचारते काय झालं, तर तेव्हा ते सांगता काहीतरी गडबड आहे, पोरीशी बोलणं झालं नाही. तर तेव्हा मात्र आता त्यांच्या मनात विचार येतो की रणदिवेंच्या घरी जाऊन यावं. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्याला बोलून आण घेऊन ये असं मात्र जानकीला सांगतात. तर जानकी अवंतिकाला घेऊन जाते. त्यानंतर अवंतिकाला ती सांगते दरवाजा वाजू नको आणि ते मुद्दामून सयाजीचं नाव घेऊन दरवाजा तिला उघडायला भाग पाडतात आणि समोर सयाजी दिसत नाही हे बघून मात्र ऐश्वर्या जोरातच दरवाजा ढकलून देते. त्यानंतर मात्र आता त्या दोघीही दरवाजा ढकलतात आणि ऐश्वर्याला हात धरून बाहेर काढतात आणि तिला ओढतच खाली आणतात. त्यानंतर आता पुन्हा सुमित्रा तिला बोलू लागते आणि इकडे मात्र ऐश्वर्याही ते गपचूप ऐकत असते. त्यानंतर आता तिची माफी मागायला लावते जानकीची, परंतु आता ऐश्वर्या सगळं काही हिला आठवायला लावते जानकी की तू मला पायावर नाक घासायला लावलं होतं. तर आता ऐश्वर्या ही पायावर नाक घासायला जाते, परंतु जानकी तिला थांबवते, तुझ्यासारखी मी नीच नाहीये आणि तेवढी खाली मी पडू पण शकत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र ऐश्वर्याला घराबाहेर काढते आणि त्यानंतर सयाजी तिथे येतात आणि सयाजीच्या अंगावर ढकलून देतात. साडी चोळी घेऊन तुमच्या लेकीला घरातनं पाठवणी करतो आहे, यापुढे आमच्या घरावर वाकडी नजर करून बघितलं तर आज घरात पाठवणी केली आहे, उद्या तुरुंगात करू, त्यामुळे घेऊन जा तुमच्या लेकीला कायमचं, असं म्हणून दोघेही जण सयाजींच्या पुढे हात जोडतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.